Lokasha TV चॅनलमध्ये आज OBC नेते लक्ष्मणरावजी हाके आपल्यासोबत आलेले आहेत. आपण त्यांना एकूणच महाराष्ट्रातल्या सगळ्या आरक्षणाच्या संदर्भातली परिस्थिती आणि OBCंचे प्रश्न या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे की जरांगे पाटलांनी आता मराठा आरक्षणाच्या संदर्भाने 30 एप्रिलचा अल्टिमेटम दिला आहे, तर या संदर्भात आता तुमची नेमकी काय भूमिका आहे?
आता अल्टिमेटम हा त्यांचा नेहमी वादग्रस्त अल्टिमेटमच आहे आणि चुकीच्या मागण्या महाराष्ट्रामध्ये रेटायच्या आणि लोकप्रभावामुळे म्हणा अथवा राजकीय कारणामुळे म्हणा शासन नेहमी जरांगेंच्या मागण्यावरती वेडेवाकडे प्रयोग करायचा प्रयत्न करत आलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी तर जवळजवळ 10 ते 12 GR काढण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या गोष्टी घटनाबाह्य आहेत. आत्ताच काल आम्ही एका न्यूजपेपरमध्ये, प्रतियश न्यूजपेपरमध्ये बातमी बघितली. या बातमीमध्ये एक जस्टिस, निवृत्त न्यायाधीश जस्टिस शिंदे समिती होती या महाराष्ट्रामध्ये. या समितीनं त्या कालच्या न्यूजपेपरच्या माहितीप्रमाणे 58,82,365 नोंदी शोधल्याचा दावा त्या वर्तमानपत्रामध्ये करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये 8,25,851 कुणबी प्रमाणपत्र वितरित केलेले आहेत. म्हणजे 8,25,000हून जास्त लोक OBCमध्ये इन्क्लूड झालेले आहेत. आणि ती कोण लोक आहेत? They are not socially backward. ती माणसं आहेत मराठा, मराठा कुणबी. कुणबी या शब्दाला धरून OBCमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे. मग 8,25,000हून जास्त जर मराठा समाज जर ह्या OBCमध्ये समावेश झाला असेल, राज्य मागासवर्ग आयोगाच्या एक्झर्शनवर, भूमिकेवर किंवा स्टेट बॅकवर्ड कमिशन जो लीगल आहे, जो कॉन्स्टिट्युशनल आहे आणि ज्या स्टेट बॅकवर्ड कमिशनला असे निर्णय घेण्याचा अधिकार असतो एक्सक्लुजन अथवा इन्क्लुडिंगचा, आणि त्यांच्या शिफारशीशिवाय, त्यांच्या अभ्यासाशिवाय ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या जर निवृत्त न्यायाधीश सुधीर शिंदे यांच्या एक्झर्शनमुळे जर होणार असतील तर 8.25 लाख मराठ्यांनी आत्ता आज रोजी OBCमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे. आता परत 30 जूनपर्यंत या निवृत्त न्यायाधीश शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे या शासनानं. त्याचं कारण असं आहे की सातारा गॅजेट आणि बॉम्बे गॅजेटमधल्या नोंदी शोधायच्या.
मला वाटतंय असं जर झालं असेल तर महाराष्ट्रामधली OBCची घटनात्मक चौकट हे पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं काम लोकनियुक्त महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे आणि आज रोजी OBCचं आरक्षण संपलेलं आहे. कारण काल त्या वर्तमानपत्रामधलं जे आर्टिकल आहे त्याच्यावरती मी कालही बोललो आहे, आजही मी तुमच्यासमोर या लोकाशा या तुमच्या मराठवाड्यातल्या प्रतियश चॅनलच्या माध्यमातून मी या सगळ्या लोकांना सांगू इच्छितोय. आता पंचायत राजच्या निवडणुका समोर येत आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर येत आहेत. एक वर्ष अवकाश आहे अजून त्या निवडणुकाला, पण आत्ता आरक्षणाच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत आणि गावागावामधून लोकांचे कॉल येत आहेत की असं झालेलं आहे आणि आत्ता OBCमध्ये हे पण आहेत, तर आत्ता आपलं कसं होणार? मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये याची खूप मोठी रिॲक्शन येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये येईल. त्याच्याही पलीकडं शिक्षण आणि नोकरी पॉईंटला जे काही गडबड झालेली आहे, काल UPSCची यादी बघितली, मराठा महासंघाच्या पेजवरती असेल किंवा मराठा संघटनांच्या पेजेसवरती आम्ही बघितलं आहे की आम्ही 18 जण आम्ही यशस्वी झालेलो आहोत. मला वाटतंय हे जर घटना बाह्यकृत्य असेल तर 18 OBCच्या मुलांच्या हातची नोकरी आज या फेक सर्टिफिकेटच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि मला वाटतं हे खूप दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात घडतायत. आणि परत जरांगेसारखा माणूस, तुम्ही प्रश्न विचारला, जरांगेसारखा माणूस वेळेवाकडे अल्टिमेटम देऊन मला वाटतंय शासनाला आणि आपल्या राजकीय प्रेशरद्वारे आज महाराष्ट्रामधलं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न जरांगेंनी मागणी करायची आणि शासनाने त्याला होकार द्यायचा, असं हे महाराष्ट्रामध्ये वारंवार सुरू आहे.
त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे, म्हणजे सरकारच्या ह्या सगळ्या निर्णयावर, निर्णय प्रक्रियेवर?
हे बघा, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून तर आम्ही काम करतच होतो, पण एक गेल्या 7-8 महिन्यांपासून आम्ही जरांगेंच्या आंदोलनाला आम्ही रोडवरची लढाई, न्यायालयीन लढाई सुरूच आहे, आम्ही प्रतिकार करायचा प्रयत्न करतोय. पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला बदनाम केलं जातं आहे, महाराष्ट्रामध्ये आमच्यावर हल्ले होत आहेत, महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टींना आम्ही सामोरं जातो आहे. पण OBC बांधवांना माझी विनंती असेल की आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, यांना शिक्षण आणि नोकऱ्याचं काही पडलेलं नाही. यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं तुमचं आरक्षण तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊन, आरक्षण तर कोण घालवू शकत नाही, पण तुमच्यामध्ये आम्ही कुणबी आहोत म्हणून तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आणि ते आरक्षण संपूर्ण गिळंकृत करायचं. मला वाटतं हे जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, जो शोषित आहे, जो वंचित आहे, त्या माणसांच्या हक्क आणि अधिकारावरती या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांकडून डॉमिनेटिंग कास्ट असणाऱ्या किंवा राजकीयदृष्ट्या प्रभावी असणाऱ्या कम्युनिटीकडून या सगळ्यांच्या हक्क आणि अधिकारावरती घटनेची मूलभूत तत्त्व पायदळी तुडवून अतिक्रमण होतं आहे असं माझं मत आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात OBC आरक्षणाचाच मुद्दा महत्त्वाचा आहे, तर त्या संदर्भात नेमकी तुमची भूमिका काय आहे?
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जोपर्यंत सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत जोपर्यंत येणार नाही, कारण कोर्टात ती केस पेंडिंग आहे OBC reservation संदर्भातली, आणि जोपर्यंत आजपर्यंत एकही हिअरिंग झालेली नाही त्या केस संदर्भात, जोपर्यंत तिथं हिअरिंग होणार नाहीत किंवा कोर्टाचा निकाल पेंडिंग ठेवून काही इंटेरिम म्हणजे अंतरिम म्हणजे निकाल लागायचा त्यावेळी लागो, आत्ता काही जर त्यांनी काही निर्देश दिले समजा, तर महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊ शकतात त्या पण पुढे 6 महिन्यानंतर. पण कोर्टाच्या जर हिअरिंग चालू राहिल्या तर मला नाही वाटत की पुढची वर्ष 2 वर्ष निवडणुका होतील. महाराष्ट्र शासनाला माझी एकच विनंती आहे, तुम्ही सत्तेवर आलेले आहात, OBCनी तुमच्या बाजूनं मतदान केलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आमची विनंती आहे, OBCच्या कुठल्याही वाड्या वस्त्यावरती, तांड्यावरती, गावामध्ये OBCचा पोल तुमच्याकडे अनेक अशा सर्च करणाऱ्या एजन्सी आहेत, त्यातली एक एजन्सी तुम्ही निपक्ष पद्धतीनं त्यांना चौकशी करायला लावा, OBC कोणाच्या बाजूला राहिला त्यामधून तुम्हाला कळेल. हे पंचायत राजमधलं जर आरक्षण नाही टिकलं तर OBC आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना, आत्ताच्या सत्ताधारी लोकांना सुद्धा माफ करणार नाही आणि त्याचं प्रत्यंतर आम्ही येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दाखवून देऊ.
मग आत्ता सध्या OBC समाजाला सत्तेमध्ये योग्य स्थान आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, सत्तेमध्ये अनेक जण मंत्री आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही कधी OBCचे आमदारांची संख्या आजपर्यंतच्या विधानसभामध्ये 30-40च्या वर गेलेली नव्हती, ती आम्ही जवळजवळ 100पर्यंत घेऊन गेलो आहे. याचा रिॲक्शन ही OBCंचीच होती. OBCनी त्यांना मतदानसुद्धा दिलेलं आहे. एवढी मोठी संख्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये असून जर OBCच्या हक्कानी अधिकारावर जर हे लोक बोलणार नसतील, मंत्रिमंडळामध्ये अनेक जण आहेत, हे जर लोक बोलणार नसतील तर OBC यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
OBCच्या राजकीय आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी सध्या आता तुमची काय चळवळ सुरू आहे आणि काय काय कार्यक्रम?
हे बघा, मी तर एक छोटासा कार्यकर्ता आहे, मी आवाज उठवायचा प्रयत्न करतोय. एखादी संघटना चालवायची म्हटलं, कुणाला बरोबर घेऊन, कुठल्या मुद्द्यावरती, कशासाठी, कोण आपला शत्रू असेल, काय आपले आयडिओलॉजी असेल, ह्या सगळ्या गोष्टी फक्त कागदावर असून चालणार नाहीत, तर त्या प्रत्यक्षात फील्डवरती जोपर्यंत येणार नाहीत तोपर्यंत एखादी चळवळ किंवा एखादं आंदोलन किंवा एखादा पक्ष किंवा एखादी पर्याय देणं ह्या गोष्टी होणार नाहीत याचं मला भान आहे, जाणीव आहे. पण येऊ घातलेल्या कालावधीमध्ये इश्यू बेस्ड OBCंचं राजकारण या महाराष्ट्रात कधीच सुरू झालेलं आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये मात्र याचं प्रत्यंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये दिसेल.
आता जसं मराठा आरक्षणाचा विषय आहे तसं धनगर आरक्षणाचा सुद्धा विषय आहे,
हे बघा, धनगर आरक्षणाचा विषय हा खूप 3 पिढ्या त्यामध्ये गेलेल्या आहेत. पण धनगर रिझर्वेशन संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक शिफारस करायची आहे केंद्राला आणि मग ती शिफारस गेल्यानंतर केंद्र त्यावरती हाऊसमध्ये विचार होईल. कनिष्ठ सभागृह वरिष्ठ सभागृहातून कनिष्ठ सभागृहातून वरिष्ठ सभा ही एक चळवळ आहे. ही रस्त्यावरची लढाई नुसती असून चालणार नाही. तर त्यासाठी आपल्याला लोकसभेमध्ये 2-4 माणसं पाहिजेत. विधानसभेमध्ये या प्रश्नावर रोखठोक भूमिका घेणारी तुमची म्हणून काही एक लीडरशिप पाहिजे. ती लीडरशिप धनगर समाजाकडं आजपर्यंत नव्हती, आजही नाही. आजपर्यंत देशाच्या संसदेमध्ये लोकनियुक्त लोकांमधून निवडून गेलेला खासदार आजही धनगराचा देशाच्या संसदेत जाऊ शकलेला नाही. हक्क आणि अधिकाराची लढाई लढायची असेल तर हाऊसमधलं प्रतिनिधित्व जोपर्यंत धनगरांकडे येणार नाही तोपर्यंत मला नाही वाटत की या प्रश्नावरती धनगर समाजाचा काही विचार होईल. कारण आत्ता काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू राजा या लोकांवर अन्याय होतो, यांना न्याय मिळाला पाहिजे, या संवेदनशीलता संपलेले आहे. इथं आता व्यापारी लोक आहेत निवडणुकीमध्ये. निवडणुका जिंकायच्या, निवडणुका लागल्या की एक महिना हे साम दाम दंड भेद man money muscle power active करतात. एक महिन्यामध्ये ते प्रोफेशनली जातात, निवडून येतात, पुन्हा 5 वर्ष ते आपल्याबरोबर व्यवहार करतात. संवेदनशीलता नाही, उत्तरदायित्व नाही, लोकशाहीची मूल्य नाही, काही नाही, फक्त व्यवहार करतात.
बीडमध्ये गेली 3-3.5 महिन्यापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजतंय. या संदर्भात तुमची सुरुवातीची भूमिका, त्यानंतर थोडीशी बदललेली भूमिका, तर आता नेमकी काय भूमिका आहे तुमची ह्या?
नाही, माझी भूमिका मी कधीच बदललेली नव्हती. मी ज्यावेळी एका वंजारी कम्युनिटीच्या अधिकाऱ्यांची नावं काही सोशल वर्कर्सकडून आणि काही लोकप्रतिनिधींकडून, वंजारी इथंच आले आणि मग वंजाऱ्यांचा रोस्टर काढा, मग गोपीनाथराव मुंडे सत्तेत होते त्यावेळी वंजारी एकदम नोकऱ्यांमध्ये गेले आणि मग ते सगळे बीडकडं आले, मग इतर माणसांना कसा न्याय भेटणार, अशा पद्धतीची काहीतरी एका कम्युनिटीला क्रिमिनलाइज्ड ठरवण्याची जी त्यांची भूमिका होती, या भूमिकेच्या विरोधामध्ये मी आवाज उठवलेला होता. मी आरोपीचं समर्थन किंवा एखाद्या माणसाच्या एखाद्या गुन्ह्यामध्ये कायदा हातात घेण्यामध्ये जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याचं समर्थन करण्या एवढी लक्ष्मण हाकेमधला कार्यकर्ता एवढा लेचापेचा नाही की गुन्हेगारी कृत्याचं समर्थन करायला. मी माझ्या OBC प्रवर्गामधल्या एका वंजारी कम्युनिटीला तुम्ही असं कसं क्रिमिनलाइज्ड ठरवू शकता? महसूलमधला अधिकारी, शिक्षक लोकांचा रोस्टर काढला गेला, शिक्षकांचा आणि या गुन्ह्याचा काय संबंध? किंवा तुम्ही ज्यावेळी या गुन्ह्याचं इन्व्हेस्टिगेशन करता त्यावेळी त्या शिक्षकाचा काय रोल येतो? हा प्रश्न मी व्यवस्थेला विचारलेला होता. त्यामुळं तीच भूमिका त्यावेळी होती, आजही तीच भूमिका आहे. याच्या पलीकडे जाऊन गुन्हेगाराला जातपात असते का? कुठल्याही कम्युनिटीमध्ये गुन्हेगार असतात, म्हणून ती कम्युनिटी कधी गुन्हेगार नसते असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे.
तर हे होते आपल्यासोबत चर्चा करणारे OBC समाजाचे नेते लक्ष्मणरावजी हाके. आपण आमच्या स्टुडिओत आलात, मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.